मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील संत सावतामाळी मंडळ आणि महात्मा फुले जन्मोत्सव समितीच्या या वर्षीच्या अध्यक्षपदी गुलाब दौलत माळी तर कार्याध्यक्षपदी माजी नगरसेविका तथा महिला व बालकल्याण समिती सभापती सौ हेमलताताई दिनकर कांडेकर यांची निवड.
कार्यकर्त्यांची एक बैठक महारुद्र हनुमान नागरिक सहकारी पतसंस्था यांच्या कार्यालयात संपन्न झाली आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीसाठी सर्वांनी आपल्या प्रभागामध्ये एकत्रितपणे ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करायची. जे दादांचं स्वप्न होतं, सदाशिव माळी दादांचं, का या प्रभागात ते खंजीवारे जे बाबा आहे सतपाल महाराज, जे खंजीर वाजवतात आणि एक समाज प्रबोधन चांगलं करतात, सर्व समाजाविषयी चांगलं प्रबोधन करतात, त्यांचा कार्यक्रम हा आपल्या प्रभागात झाला पाहिजे म्हणून त्यांनी ते एक तेवढं संकल्पना मांडली होती आणि त्या संकल्पनेचा आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी, या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी मिळून हा जन्मोत्सव आपल्या प्रभागात मोठ्या थाटामाटात साजरा झाला पाहिजे. संत सावता माळी मंडळ व महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव समिती श्रमिक नगर सातपूर या मंडळाच्या वतीनं आज या मंडळाचे जे विश्वस्त आहेत आमचे श्रीराम विक्रम मंडळ, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते उपस्थित राहू शकत नाही आणि दादा स्वर्गवासी झाले आहेत. दादांचे पण आम्हाला उणीव भासतेच आहेत. आणि या मंडळाचे जे विश्वस्त आहेत श्री एकनाथ हरिमाळी जे उपाध्यक्ष आहेत, राजेंद्र बाबूराव महाजन जे सचिव आहेत, दिलीप तुकाराम महाले जे खजिनदार आहेत, ज्ञानेश्वर कारभारी थोरात जे सदस्य आहेत आणि दीपक बाळासाहेब चव्हाण हे पण सदस्य आहेत, बाळू आनंदा गीते हे पण सदस्य आहेत. या सर्वांनी मते ठरवलं आपल्या प्रभागात या जन्मोत्सव महात्मा फुलेचा साजरा झाला पाहिजे आणि त्याप्रमाणे एक मिटिंग घेऊन आज ही कार्यकारिणी त्यांच्या सर्वानुमते ठरवण्यात आली आहे. तर ह्या समितीचे जे अध्यक्ष आहेत या प्रभागातील एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व गुलाब दौलत माळी यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी माझी पत्नी हेमलता दिनकर कांडेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच सचिव म्हणून विलासभाऊ गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांना जोडी सहसचिव आमचे दयाराम शंकर माळी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्ष रवींद्र ओंकार महाजन यांची नियुक्ती करण्यात आली.
दुसरे उपाध्यक्ष आमचे मित्र प्रभाकर कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच एक खजिनदार एक खूप जबाबदारीचं पद असतं आणि ते अतिशय खूप चांगल्या आणि इमानदार माणसाकडे गेलेलं आहे. सावता रतन सौंदाने यांची खजिनदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच सहखजिनदार त्याच तोलामोलाची त्यांना जोडी आहे, महेश सुखदेव माळी यांची सहकार खजिनदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच हे जन्मोत्सवची समिती जी आहे तिचे सर्व सदस्य आहे ज्योतिताई बजरंग शिंदे, पांडुरंग बाजीराव पाटील, राजेंद्र संभाजी पाटील, कुंदन शंकर माळी, शशिकांत हनुमान सोनवणे, ज्ञानेश्वर आनंदा महाजन, ज्ञानेश्वर महाजन नाना, भरत भिका महाजन, दीपक हरिभाऊ गांगुर्डे, कवीश्वर पाटील, समाधान खंडू माळी, इंद्रभान आप्पा सांगळे, शेखर वसंत शिंदे, विजय भानुदास निकम, ज्ञानेश्वर लोटन महाजन, गणेश ज्ञानेश्वर बोरसे, सुनील देवरे, आबा दिगंबर महाजन, नितीन सुरेश जाधव, गोरख बारकू महाजन, पंकज पाटील आणि विजय भिकन माळी. तसेच या समितीचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्या प्रमुख मार्गदर्शकामध्ये आहे आमचे मोठा भाऊ कौतिक जाधव, VK Thorat दादा, गोविंद आबा माळी, ज्ञानेश्वर दत्तात्रय पेहरे, राजू नारायण मोरे.
समितीचं दादांचं जे स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करत आहे आणि जे जे सहकार्य आहे सगळ्यांनी असंच सहकार्य करावं, आभार मानतो.
महात्मा फुले जन्मोत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी अशोकनगर आणि परिसरामध्ये जनता राजा मैदानावर दरवर्षी होत असतो. परंतु स्वर्गीय माळीदादा यांची इच्छा होती की अंधश्रद्धा निर्मूलनाच्या वरती भाष्य करणारा एखादा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये व्हावा आणि त्या काळामध्ये तसं त्यांनी प्रयत्न पण केला होता. परंतु दोन ठिकाणी आलेला कार्यक्रम करून आपण एकाच ठिकाणी कार्यक्रमाचा आग्रह असतो, दादांनी तो विषय बाजूला ठेवला. परंतु दादांची इच्छा होती की ह्या भागात परिसरामध्ये पण साधारणतः लोकांना त्यावरती ज्ञान मिळावं, प्रबोधन व्हावं, हा त्यांचा एक मानस होता. आणि म्हणून त्याचा विचार करून दादांचे आता सध्या दादा आहेत नसल्यामुळं त्यांची ती इच्छा अपूर्ण राहिली आणि ती पूर्ण करण्याच्या उद्देशाने परिसरातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, मंडळाचे कार्यकर्ते अनेक समिती तयार करून, समिती तयार करून त्या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा आणि 10 एप्रिल 2025 रोजी ठेवला. कारण 11 एप्रिलला जनता राजा मैदानाचा कार्यक्रम असतो, त्याला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब होऊ नये म्हणून आपण त्याच्या महात्मा फुले जयंती यांच्या पूर्वसंध्येला आपण तो कार्यक्रम संध्याकाळी या ठिकाणी करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. खऱ्या अर्थाने आज आनंद होतो मनस्वी तुम्हाला सांगताना.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे 11 तारखेला. त्या निमित्ताने संत सावता माळी मंडळ यांच्या या मंडळाच्या अध्यक्षतेखाली आज या श्रमिक नगरमध्ये एक बैठक होत आहे. त्या बैठकमध्ये येणाऱ्या 10 तारखेला दादांचं जे स्वप्न होतं, स्वर्गीय दादा माळीदादांचं स्वप्न होतं की लोकांमध्ये जनजागृती व्हायला पाहिजे, लोकांमध्ये जो जातीवाद करताय तो जातीवाद मिटायला पाहिजे संपूर्णपणे. आणि या आपल्या प्रभागात जो प्रभाग क्रमांक 9 आहे तिथं खऱ्या अर्थाने लोक एकमेकांना प्रेमळ स्वभावाने राहायला पाहिजे. त्या अनुषंगाने या मंडळाचं एक स्वप्न आहे, त्या दादांचं स्वप्न पूर्ण करायचं. तर गुलाब दादा माळी असतील, तसेच आपले सर्व, मी नावं घेत नाही, परंतु जेवढेही आपल्या या मंडळात आहे त्या लोकांनी एक विचार केलाय की दादांचं स्वप्न पूर्ण करायचं, येणाऱ्या 10 तारखेला अंधश्रद्धा निर्मूलन यावर एक कीर्तन ठेवायचं की लोकांमध्ये जनजागृती होण्यासाठी.
दयारामचा तुम्ही सत्कार करा.
हा, एक एक जण या, म्हणजे आपण आहे, आपण एक एक.
आता ह्या कार्यकारिणीची बैठक झाली आणि आम्हाला सगळ्यांना अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारी सगळे आम्हाला त्यांचे मी आभार मानते.
इच्छेप्रमाणे महात्मा फुले ज्योती जन्मोत्सव 2025ची कार्यकारिणी आता नुकतीच जाहीर झाली. त्यात आम्हा सगळ्यांना उत्सव समिती सदस्यांनी व मार्गदर्शकांनी संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आता आज जी कार्यकारिणी सादर झाली, आपल्या दादांचं जे स्वप्न होतं की आपल्या श्रमिकनगर भागात सतपाल बाबा अनाचे व अशा थोर पुरुषांचं विचारश्रेणी म्हणून कुठलाही भेदभाव न होता या दृष्टीनं आपल्या श्रमिकनगर भागातील कार्यक्रम व्हावा अशी दादांची इच्छा होती. ती दादांचे जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांच्या सहानुभूती पतसंस्थेच्या संत सावता महाराज मंदिर, परत नगरातले सगळ्या नागरिकांच्या सहानुभूती ही समिती साजरी केली आणि या समिती साजरी केल्याने हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि मी सर्वांना विनंती करतो.
यावेळी श्री राजू पाटील, श्री इंद्रभान आप्पा सांगळे, श्री गोविंद माळी व समाज बांधव उपस्थित होते.
जय ज्योती, जय जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.